नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 6 फेब्रुवारी वार गुरुवार रोजीचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, जर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर एक आवक 2130, किमान दर 1000, कमाल दर 3400, सर्वसाधारण दर 2200 रुपये क्विंटल. येवला आवक 7000, किमान दर 550, कमाल दर 2461, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल. लासलगाव आवक 11,490, किमान दर 1000, कमाल दर 2695, सर्वसाधारण दर 2370 रुपये क्विंटल. कळवण आवक 2825, किमान दर 1375, कमाल दर 2705, सर्वसाधारण दर 2250 रुपये क्विंटल. मनमाड आवक 5000, किमान दर 400, कमाल दर 2605, सर्वसाधारण दर 2100 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 16,150, किमान दर 600, कमाल दर 2915, सर्वसाधारण दर 2150 रुपये क्विंटल.